सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
दोडामार्ग तालुक्यातील हत्ती प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. तिलारी खोऱ्यानंतर आता हत्ती थेट कोलझर पंचक्रोशीत धुडगूस घालत आहेत. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान करत आहेत. नारळ सुपारी जर हत्तीने उद्ध्वस्त केली तर आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलाय. पाहूयात.
कोलझर पंचक्रोशीमध्ये सध्या हत्ती अतोनात नुकसान करत आहे. इथल्या शेतकरी वर्गाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. इथले शेतकरी पुरुष मंडळीप्रमाणे इथल्या म-, महिला पण या ठिकाणी शेती करतात. महिलांचं पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हत्ती नुकसान करत आहेत. आपल्यासोबत आज महिला या ठिकाणी आहेत, अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काकी, काय सांगाल, हत्ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय, काय सांगाल?
आमची बाग शे बाग बागायती आहे, शेती आहे, तर त्याचं नुकसान करतात. पोपळी आहेत, नारळ वगैरे आहेत, त्याचे भरपूर नुकसान झालं आहे. त्यामुळे आम्हाला काहीतरी त्यां ते बंदोबस्त व्हायला हवा.
हत्ती जो आहे, हत्ती बंदोबस्त करण्यासाठी वन विभाग कायच करत नाही. वनमंत्री असेल किंवा पालकमंत्री यांच्याकडे आपलं काय मागणी असेल?
म्हणजे ह्या साईडीक आमची जास्त जसं शेती, हा शेतीचाच भाग आहे दोडामार्ग तालुका म्हणजे. मग ह्या गावात की नाही शेती म्हणजे काजू, नारळ, पोपळी ह्या प्रकारचं ह्यात उत्पन्न होतं. आणि ह्याच हत्ती की नाही शेती करू गे समजा काजी उडवतात, पोपळीची झाडं उडवतात. मग आम्ही लोकांनी करायचं काय? मग हे जर असे येऊन जर वारंवार नुकसान काय तर एक दीड महिना झालं हे आमच्या ह्याच ठिकाणी वारंवार येऊन हे धुमाकूळ घालत आहे. मग आमच्या पोटा पाण्याचं काय? मग याच्यासाठी शासनाने काहीतरी बंदोबस्त हत्तींचा व माकडांचा करायचा आहे.
पालकमंत्री इथली शे इथला जो गाव आहे प कोलझर पंचक्रोशी म्हणा किंवा काय आहे, इथली ही सर्व लोकं आहेत ही शेतीवर अवलंबून असतात. त्यामुळे हत्ती जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय, काय सांगाल?
हत्ती नुकसान करतो सर. तिनसान झाल्यावर ना सात वाजल्यापासून हत्ती आमच्या घराकडे. त्या दिवशी ना हे सर्व लोक आलेले, कोण गार्ड बी आले, त्यांचीसुद्धा त्यांनी भरड घेतली. आमच्या घराकडे ना खळ्यात हत्ती आले, आम्ही नंतर घरात पळालो. आणि त्यासाठी आम्ही काय करायचं? आमची पोरं कामाला आता रात्री आठ नऊ वाजता येतात घरी, पण आम्हाला संरक्षण नाही, रस्ता नाही धड आम्हाला. आमची गाडीसुद्धा रस्त्यावर ठेवावी लागते. त्याच्याकडनं आम्हासाठी आधी रस्त्याची पहिली सोय करा तुम्ही.
बरं. वन विभागाची जी माणसं या ठिकाणी नेमलेली आहेत ती या ठिकाणी आपल्याला संरक्षण देतात का?
देतात, पण ते कमी त्यांना देतात. पण आमच्याकडे हत्तीने माझ्या दिराचं खूप प्रकारे विशेष कवातेची नासधूस केली आहे. त्यासाठी त्यांना काहीतरी मोबदला असा मिळावा सरकारकडून आणि हत्तींचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करावा अशी माझी मागणी आहे कोलदर कोलदर या गावावरून.
मोबदला देऊन उपयोग काय हो सर? मोबाईल माणूस गेला तर मो माणूस गेला तर मोबदला काय करायचा आहे आम्हाला?
आणि त्यांचं चांगल्या प्रकारे.
आ- हो.
वगैरे काजीत जातात, आम्ही जातो काजीत वगैरे तिथे.
एखाद्या टायमाला सरकार आम्हाला मोबाईल देतात, समजा मीच मेली, मला काय पा माझ्या मुलांना काहीतरी देतात, पण ते देऊन काय करायचं आहे?
हं.
त्याच्यासाठी आम्ही एवढंच सरकारला सांगतो की त्यांनी हत्तीचा किंवा ह्या माकडांचा बंदोबस्त करा किंवा आम्हाला पैसे नको आहे.
आम्ही वगैरे आमची मुलं काजीमध्ये जातात, गौरेडे वाघ असतात.
त्याच्या हल्ली यावर्षी आम्ही शेती वगैरे म्हणजे काजू वगैरे पीक आणायचं सोडून दिलं हत्तीला लागाय लागून. त्याच्यामुळे सरकारने फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की आम्हाला मोबदला नको, आम्हाला फक्त हत्तीचा बंदोबस्त करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत इथले स- कोलझर पंचक्रोशीमधील काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हत्ती कशा प्रकारे त्यांचे उभे केलेले शेती बागायतीचं पूर्णपणे दिव दिवसा ढवळ्या दो डोळ्या देखील त्यांचं नुकसान करतायत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काका, काय सांगाल, या ठिकाणी हत्ती आहेत, अ, दिवस रात्र नुकसान करतायत, काय सांगाल?
दिवस लागतं इथे नुकसान तर आहे, पण जवळजवळ आज सहा ते सात वर्ष या ठिकाणी हत्ती वावरत असतात. त्या ठिकाणी केलेली बागायती आता अमृत गोपाळ देसाई, दौलत भिकाजी देसाई, दिलीप वेटे, त्याच्यानंतर रुपेश वेटे, शरद देसाई, चंद्रकांत देसाई यांच्या बागायतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान केलेलं आहे. रिटायर होऊन या ठिकाणी त्यांनी शेती करावी म्हणून हा व्यवसाय चालू केला आणि त्यामध्ये जवळजवळ त्या लोकांचं आज लाखो रुपयांचं नुकसान केलं. शासन दरबारी आम्ही दाद मागितली. आमचे प्रतिनिधी दीपक देसाई यांनी वेळोवेळी त्यांना प्रत्येक वेळी प्रश्न विचारले, पण कोणत्याही प्रकारचं उत्तर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून येत नाही. आणि अशाच प्रकारचं राहिलं तर कोलझर गाव उद्या हे शासन किंवा हे वनमंत्री जे कोण असतील, गणेश नाईक असतील, कोणी असतील, तर ते आज हत्तीग्राम म्हणून कोलझर गाव डिक्लेअर करायला देखील मागे पुढे पाहणार नाही. कारण हत्तींचं वास्तव्य मोर्लेपासून कोलझरपर्यंत अंतर किती आणि इथून चौकूळपर्यंत अंतर किती. हत्ती याच ठिकाणी काय येतात, तर हत्तींना या ठिकाणी ते जे आपण ठेवलेले आहेत बंदोबस्तासाठी ते मुद्दाम या ठिकाणी हत्तीला आणून हा धुडगूस घालण्यासाठी प्रवृत्त करतात. आटमबाम पुढे गेलेल्या हत्तीच्या तोंडावर फेकतात, ते हत्ती पुन्हा माघारी फिरून कोलझर बाजे या ठिकाणी वास्तव्यात आहे. रात्री अतोनात आमची जवळजवळ दहा वीस पोरं त्यांनी बंदोबस्ताला ठेवलेले चाळीस ते पन्नास माणसं, एवढं असूनही हत्ती बेभान झाला की त्या लोकांचे पुन्हा जर काही इन्सिडंट झाला तर ह्याला सर्व तो शासन दरबारी कोण न्याय देणार? त्यामुळे वनमंत्री या ठिकाणी असणारे फॉरेस्टर हे फक्त बघायची भूमिका घेतात. आत्ता या ठिकाणी दिलीप वेटे यांचं माझं संभाषण झालं. फॉरेस्टवाले खळ्यामध्ये येऊन उभे राहतात आणि हत्ती आले तर तुम्ही पुढे जा अशा प्रकारचं सांगतायत या ठिकाणी. त्यामुळे हत्तींचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी शासन दरबारी आमची विनंती आहे. आमच्या विनंतीला गावातील लोकांचं नुकसान दहा वर्षात तुम्ही जरी पुन्हा उभं करायचं माडझाड केलं, पोपळी केलं तरी ते पुन्हा या ठिकाणी होणार नाही. तोपर्यंत आमचं लाईफ टाईम हे बरबाद झालेलेच आहे आणि ह्याच्या पुढे ती जिद्द राहणार नाही. ह्या नुकसान भरपाईची दखल तुम्ही घ्याल, पण पुन्हा ती नुकसान भरपाई मिळाल्यानंतर दहा वीस वर्षात त्याची मेहनत करणं, तोपर्यंत आता जो शेतकरी आहे तो या मेटाकुटीस येणार आहे आणि तो एक दिवशी शेतकरी हा जो काय संबोधन तुम्ही शेतकरी बळीराजा हा संपुष्टात येईल आणि त्यामुळे सरकार दरबारी याची योग्य ती दखल घ्यावी अशी शेतकऱ्यांची संपूर्ण गावाची कोलझर, शिरवल, तळकट या भागामध्ये धोळंब्यापर्यंत हत्ती गेलेला आहे. या सर्वांची विनंती आहे की मान्य करा आणि हत्तींचा लवकरात लवकर बंदोबस्त करा.
नक्कीच मोर्लेमध्ये हत्ती हल्ल्यामध्ये एका शेतकऱ्याचा निष्पाप बळी गेला. त्यानंतर हत्ती पकड मोहीम ही वनविभाग आदेश झाला. तीस जूनपर्यंत त्या हत्तीला पकडण्यासाठी आदेश होता, पण अद्याप सुशेगात असलेल्या वन विभागाने हत्ती पकडला नाही आणि ते तिलारी खोऱ्यामध्ये जे हत्तीने धुडगूस घातला ते आता कोलझर पंचक्रोशीमध्ये आहे. हत्ती हटाव मोहिमेसंदर्भात आपला सरकारकडे काय मागणी असेल?
खरी तर दोड जे दोडामार्ग हा जो तालुका आमचा आहे तो अतिशय दुर्गम आहे आणि कायम दुर्लक्षित आहे. मी आमच्याकडे सुविधा ज्या व्हायला पाहिजे त्या होत नाही आहेत. अशामध्ये अनेक अनेक आम्ही आता आमचा तरुण कुठेतरी सरकार आम्हाला सपोर्ट करतं आहे आणि कुठेतरी पुढे यायचा प्रयत्न करतो आहे. आता लास्ट टाईम तुम्हाला सांगतो, एका मुलाने जवळजवळ पंधरा वीस वर्षापूर्वी जवळ दीडशे ते दोनशे खोपी लावल्या, नारळाची झाडं लावली, बाग तयार केली आणि आताच पंधरा वीस दिवसापूर्वी त्याने त्या ठिकाणी औषध फवारणी केली. अठरा ते बावीस हजार रुपये औषधाला लागले. म्हणजे कुठेतरी उत्पन्न आपल्याला मिळावं ह्यासाठी हे प्रयत्न चालू असतात. नुसतं हत्ती हा विषयच नाही आहे, त्याची आज बाग ब-, जमीनदोस्त झालेली आहे. नुसतं हत्ती हा विषय नाही आहे, तर माकडांचा विषय जो आहे म्हणजे केलद्यांचा, त्यांच्याकडे खाल्लं असं त्याने आम्हाला काय वाटलं नसतं. त्याने पोट भरण्यासाठी खात असेल. आमच्या केळीचे घड एक घड चावतात आणि बाकी टाकून देतात. अक्षरशः पूर्ण नुकसान होते. केळीपासून आम्हाला कुठचा फायदा नाही आहे, इतर आंब्यांपासून फायदा होत नाही, काजूपासून अशा अजिबात म्हणजे कुठच्या प्रकार शेतकऱ्यांनी करायचं काय हा मोठा प्रश्न या ठिकाणी होतो आहे. आणि सगळ्यात घातक हा जो विषय आहे माकडांचा, मी सन्माननीय पालकमंत्र्यांना विनंती करतो ह्या दूर म्हणजे कोकणसादच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे की त्याची जी जे, अ, त्या ठिकाणी त्याची जी वाढणारी पिलावळ आहे, संतती वाढते, तर त्याची तीन तीन महिन्यांनी त्यांची वृद्धी होते. म्हणजे आमच्या गावामध्ये आता एक व-, वर्ष दीड वर्षापूर्वी एक साठ सत्तर केलदी ही नजरेला पडत होती, पण आता ह्या ठिकाणी अडीचशे ते साडेचारशे त्यांची हे झालेलं आहे. मग आणखी चार मला वाटतं दोन वर्षानंतर हे मुबलक आम्हाला घरात पण राहू देणार नाही आहेत. म्हणजे हत्ती, गवेरेडे, रानडुक्कर, ही केलदी ह्यांच्यापासून आम्ही त्रस्त झालेलो आहोत. सरकारने चांगल्या योजना दिल्यात, आमच्यापर्यंत योजना पोचवल्यात, आम्ही त्याचा लाभही घेतोय. पण लाभ घेतल्यानंतर आमच्या सातबारावरती किंवा रे-, रेकॉर्डवरती त्या शेतकऱ्यांनी लाभ घेतल्यामुळे जातो, पण नुकसान जे विषय जातोय, आमचा सामायिक सातबारा असल्यामुळे थोट म्हणजे ठोस जे नुकसान आहे ते माझ्यापर्यंत पोचत नाही आहे. मग त्यामुळे मी आज करायचं काय, आज, अ, नियोजनामधून किंवा सरकारकडून आम्ही एखादा लाभ घेतलेला आहे, पण परत जर मला कलमं लावायची असतील तर शासनाकडून आम्हाला लाभ मिळत नाही आहे, कारण आम्ही त्या ठिकाणी वंचित दिसतो. मग ह्यासाठी शासनाने कुठेतरी विचार करावा. सन्माननीय पालकमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या खरोखरच दोडामार्गसाठी आज हत्तीसारखा प्रश्न आहे, गवेरेड्यांसारखा प्रश्न आहे, जंगली हत्तीचा खरोखर मागच्या वेळी तुम्ही हनीबीचा जो प्रकल्प आणला होता तर हत्ती हा विषय जो आहे तो संपुष्टात येणार, पण हनीबीसाठी खरोखरच साहेबांनी चांगला प्रयत्न त्या ठिकाणी केला होता, तो परत रूपात घेऊन निदान कुठेतरी त्यांना बंदिस्त करून खरोखर त्यांची सोय करावी अशी समस्त ग्रामस्थ आणि दोडामार्गवासियांच्या वतीनं मी मागणी करतोय. कृपया ह्याला आमच्या मागणीला विनंती करून कृपया त्यांनी सहकार्य करावं. ते काय होतं की आमची अकराशे एकर डोंगर आहे, आमची काजू बागायती पूर्ण त्या ठिकाणी आहे. मग आताच्या सीझनमध्ये बेंदणी म्हणजे पूर्ण जी लाग रुजलेली झाडं असतात ती पूर्ण कापणीचा विषय असतो आणि दिवस मोठा असल्यामुळे कधी काम करत असताना त्या ठिकाणी कधी उशीर होतो समजत नाही आहे. आणि हत्तीचा मूळ असा विषय आहे की एवढा अवाढव्य प्राणी जरी असला तरी तिच्या पावलांचा आवाज कधी येत नाही, तो कुठून आला तर समजत नाही आहे. आणि उतरता उतरता एक जवळजवळ नाही म्हटलं तर दोन किलोमीटर आम्हाला अंतर आहे, उतरता उतरता काळोख होतो. त्यामुळे काही लोकांना आमच्याकडे शा वन विभागाकडून बॅटऱ्या पोचलेल्या होत्या, आता आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, त्यामुळे प्रत्येक घराला एक बॅटरी द्यावी अशी एक पालकमंत्र्या थ्रू मी वन विभागाला एक विनंती करतो आहे. ती आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी पूर्तता करावी. धन्यवाद.
आपल्यासोबत अजूनही काही शेतकरी आहेत. हत्ती नुकसान आणि ह हत्तींचा बंदोबस्त यासाठी आपण काय सांगाल?
हत्ती साधारणपणे तीन महिने आमच्या गावात आले आहेत. त्यासोबत आम्ही ती वनविभागाची टीम आणि आम्ही त्यासोबत असतो. त्या <clears throat> सोबतीला त्यांना काय मदत असते ते आमच्याकडनं जाते. पण आता हत्ती हटाव मोहिमे प तीस जूनपर्यंत डेडलाईन दिली आहे, पण अजूनपर्यंत त्या संदर्भात काहीच झालेलं नाही. त्यासाठी आम्ही आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने सु तटकरे साहेबांना निवेदन दिलेलं दिलेलं आहे. त्या निवेदनानुसार ह्या दोन दिवसात वनमंत्र्यांची आणि संपूर्ण आमचे जे शेतकरी आहे कोण कोलझर पंचक्रोशीचे त्या त्यांना सोबत घेऊन आम्ही ह्याविषयी तोडगा काढण्यासाठी जाणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहिलात कोलझर पंचक्रोशीमधील इथल्या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत आणि इथल्या शेतकरी कसा देशोधडीला पोचलेला आहे आणि इथल्या शेतकऱ्यांचे अतोनात होणारे नुकसान यामुळे इथला शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला पावलेला आहे. तरुण वर्ग जो आहे हा पूर्णपणे शेतीमध्ये उतरलेला आहे. त्यांना नोकरी व्यवसाय नसल्यामुळे इथला तरुण वर्ग जो शेती करत आहे आणि जे त्यांनी जी पिकवलेली शेती, उभी केलेली शेती हा इथले जंगली प्राणी हत्ती म्हणा, वानर म्हणा, गवेरेडे, डुक्कर हे त्यांचं नासधूस करतात. त्यामुळे इथल्या तरुण वर्गाने करायचं का, जगायचं कसं, इथलं त्यांना प्रश्न पडलेला आहे आणि हा प्रश्न इथल्या पालकमंत्र्यांनी तो सोडवावा आणि आपल्या तरुणांना, इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा व आमच्या शेती बागायती नुकसान होत असलं त्यांना आम्ही वाचवाव्यात अशी लोकांची मागणी आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.